चालू केला. नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर आत्ता एक विषय घेऊन येतोय, तर तो कोणता आहे, तर द्राक्ष बागेत आपली काडी कशी पिकली पाहिजे, तर याच्याविषयी आपल्याला जरा थोडंसं सविस्तर बोलायचं आहे. आणि भविष्यात जो डिप्लोडिया येतोय त्याच्याविषयी काय सोल्युशन आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता इथं जर द्राक्ष बागेत काडी ही सर्वसाधारण पहिल्यांदा खाली खाकी पडली पाहिजे. खाकी पडल्यानंतर त्याच्यानंतर साधारण पांढरा कलर आला पाहिजे आणि पांढऱ्या कलर नंतर थोडासा असा गुलाबी कलरमध्ये असे काडी पाहिजे आणि त्याच्यानंतर वर हिरवा कलर पाहिजे. बऱ्याचशा द्राक्ष बागायतदारांच्यात ह्या गोष्टी दिसत नाहीत, तर ह्या गोष्टी आपल्याला असल्या पाहिजेत. तर ह्याच्यासाठी आपल्याला काय काय उपाययोजना करायच्या आहेत किंवा काय करायचं आहे हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओत डिटेल देतो. आणि डिप्लोडिया होऊ नये म्हणून काय करायचं याच्याविषयी पण आपण आपल्याला जेवढी शक्य माहिती आहे तेवढी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करतो. तोपर्यंत ज्याला ज्याला ज्या ज्या गोष्टी वाटतात डिप्लोडियाविषयी किंवा काडी पिकण्याविषयी त्या खाली कमेंटमध्ये प्रश्न करा, आपण त्याच्यावर पुढचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.